श्रीराम. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वारि वाचा, गमो पंथ आनंतया राघवाचा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री मंगलमूर्ती मोरया. नमस्कार. आपण गणेश पुराणाचा पहिला कथाभाग ऐकला असेल, ऐकला नसाल तो अवश्य ऐका. आज आपण गणेश पुराणाचा कथाभाग दुसरा पाहणार आहोत. पहिल्या कथाभागामध्ये आपण सोमकांत राजाची कथा ऐकली होती आणि गणेश पुराण कोणी कोणाला सांगितलं ह्याची माहिती घेतली होती की 18,000 ऋषी नैमिषारण्यामध्ये बसलेत, यज्ञासाठी बसलेत आणि ते दिवसभरामध्ये यज्ञ करतात. संध्याकाळच्या सत्रामध्ये ते कीर्तन श्रवण करतात, प्रवचन श्रवण करतात, भगवत कथा ऐकतात. हा तपशील आपण गेल्या कथेमध्ये पाहिला होता आणि त्याच्यामध्ये सूत मुनींनी शौनकांना गणेश पुराण सांगायला सुरुवात केली होती. उपासना खंडामधली आपण सोमकांत राजाची कथा पाहिली होती की त्याच्या पूर्व पापामुळे त्याला कसं त्वचेचा रोग झाला आणि त्या गणेशाचं मंदिर बांधलेलं असल्यामुळे त्याचं अर्ध आयुष्य खूप चांगलं गेलं, पण त्या गणेशाच्या मंदिरामध्ये बसून उपासना करायची मात्र राहिली, त्याचं ते राहिलं, त्यामुळे त्याला पुढच्या आयुष्यामध्ये त्वचेचा रोग झाला आणि भगवंताच्याच कृपेने त्याला भृगु ऋषींच्या आश्रमामध्ये तो च्यवन नावाचा मुलगा घेऊन गेला आणि गणेश पुराण ऐकल्याने त्याचा तो रोग मुक्त झाला. आता याच कथेमध्ये भृगु ऋषी राजाला गणेश पुराणाचं महात्म्य सांगतात, ते 1-2 मिनिटामध्ये ऐकूया आणि मग आपण आज त्रिपुरासुराची कथा ऐकणार आहोत. भृगु ऋषी राजाला म्हणाले, ज्यांचं पुण्य खूप असतं, पूर्वपुण्य ज्यांचं खूप असतं त्यांना हे गणेश पुराण ऐकायला मिळतं. ते म्हणतात ही सुवर्ण संधी काही भाग्यवंतांनाच मिळते. हे पुण्यमय श्री गणेश पुराण जे श्रवण करतात त्यांची जन्मजन्मांतरेची पापे नष्ट होतात, त्यांच्या घरात सुख शांती समाधान नांदतं, त्यांना यश लक्ष्मी ज्ञान वैराग्य. मुळात गणेश ही बुद्धीची देवता आहे आणि सरस्वती ही विद्येची देवता आहे.
आपण ज्याला वाकचातुर्य म्हणतो हे सरस्वतीने येतं आणि जी बुद्धी आहे ती गणपती बाप्पांमुळे येते. त्यामुळे यश, लक्ष्मी, ऐश्वर्य, विद्या, बुद्धी हे सर्व गणेश पुराणाच्या श्रवणामुळे मिळतं, नुसत्या श्रवणामुळे मिळतं. त्याच्यावर कोणत्याही ग्रहाची बाधा चालत नाही. त्याची जो कोणी गणेश पुराण भविष्यामध्ये सांगेल त्याची सर्व पाप नष्ट होतात, असं महात्म्य भृगु ऋषींनी सोमकांत राजाला सांगितलं. आणि हे गणेश पुराण सोमकांत राजाने जेव्हा ऐकलं तेव्हा त्याचा त्वचा रोग पूर्णपणे मुक्त झाला, त्यातून तो बरा झाला. आणि मुख्य म्हणजे ज्याची मंगलमूर्तींवरती श्रद्धा पूर्व भक्ती असेल त्यांनाच हे गणेश पुराण श्रवण करायला मिळतं बरं. म्हणजे आपली किती पूर्वपुण्याई आहे विचार करा. आज आपण त्रिपुरासुराची कथा पाहणार आहोत. हे गणेश महात्म्य सांगून झाल्यानंतर सुतमुनींनी अनेक कथा सांगितल्यात, त्यातल्या उपासना खंडामधलीच त्रिपुरासुराची कथा आपण पाहणार आहोत. आता त्रिपुरासुराची कथा पाहताना एक गोष्ट आहे की त्रिपुरासुराची कथा भागवतात सुद्धा येते, पण भागवतातला संदर्भ आणि भागवतातली कथा ही थोडी वेगळी आहे आणि गणेश पुराणातली त्रिपुरासुराची कथा ही खूप वेगळी आहे. आज आपण गणेश पुराणातली त्रिपुरासुराची कथा बघूया. कोण होता त्रिपुरासुर? गृत्समद नावाचे ऋषी होते. गृत्समद नावाच्या ऋषींचा हा पुत्र होता. गृत्समद ऋषींवर देवाधिदेव गणाधीशाची खूप कृपा होती. त्यांना गणेशांकडून खूप वर प्राप्त होते आणि त्या वर प्राप्त झाल्यानंतर त्यांना ज्ञान प्राप्त झालं होतं. त्यामुळे त्यांच्या आश्रमामध्ये मुलं वाढली होती. त्यामुळे त्यांच्या आश्रमामध्ये गुरुपौर्णिमा सुरू झाली. शिष्य मिळाले, शिष्यांना ते ज्ञानदान करू लागले. आणि एक दिवस त्यांना जोरामध्ये शिंक आली आणि ती विश्व हादरवून टाकणारी शिंक होती. आणि ती शिंक गेल्यानंतर त्यांच्यासमोर एक दिव्य मुलगा उभा राहिला. त्याने त्या मुलाला विचारलं, तू कोण आहेस, कोणाचा पुत्र आहेस? तेव्हा त्या मुलाने त्यांना हाक मारली, पिताश्री, मी आपलाच पुत्र आहे, तुमच्या शिंकेमधून माझा जन्म झालाय. त्यामुळे तो पुत्र त्यांना तिथे प्राप्त झाला, म्हणून तो गृत्समद नावाच्या ऋषींचा मुलगा आहे. गृत्समद नावाच्या ऋषींनी त्याला विचारलं, तू पुढे जाऊन काय करशील? तेव्हा त्याने सांगितलं, मी खूप तपस्या करेन, स्वर्गावरती राज्य मिळवीन आणि मी असुरांचा राजा होईन, असं त्याने गृत्समद ऋषींना सांगितलं. आणि तो तपस्या करण्यासाठी निघाला. त्याने भगवान गणेशांची खूप तपश्चर्या केली, उपासना केली. त्याला गृत्समद ऋषींनी गणेशाच्या उपासनेचा आशीर्वाद दिला. त्याने खूप तपस्या केली आणि खूप तपस्यानंतर भगवान गणपती भगवान स्वतः मंगलमूर्ती समोर उभे राहिले.
आपल्यासारख्या सामान्य माणसांना नख नाही दिसत, देवाच्या पायाचं नख सुद्धा नाही दिसत. यांनी खूप वर्ष तपश्चर्या केले. जेव्हा आपण आपलं शरीर तापवतो, आतमध्ये तळमळ निर्माण होते ना, तेव्हाच देव दिसतो. ती तळमळ निर्माण होण्यासाठी कीर्तन ऐकायचंय, भगवत श्रवण ऐकायचंय, प्रवचन ऐकायचंय. म्हणून कृष्णांना सुद्धा लोणी आवडतं. आता लोणी का आवडतं, या तूप का नाही आवडत, याचा तपशील कोणी विचारू नये, कारण तूप ही तपश्चर्या आहे. ते तापवायचंय, लोणी तापवल्यानंतर त्याचं तूप होतं. ती तपश्चर्या म्हणजे तूप आहे. आणि जे नवनीत आहे, जो माणूस साधना मार्गाला लागलाय तो नवनीत आहे, ते भगवंताला आवडतं. असा त्याचा थोडासा अर्थ माझ्या मतीने. तर असं त्यांनी तपश्चर्या केली आणि भगवान गणेशांना स्वतः समोर उभं केलं आणि भगवान गणेशांनी त्याला वर दिला, तुला ऐश्वर मिळेल, संपत्ती मिळेल. त्याने भरपूर वर मागून घेतलेत. कसं आहे, असुरांना देव प्रकट झाले किंवा देव पावले की त्यांचा पहिला वर हाच असतो की मला मरण नको. पण भगवान गणराय म्हणाले की या जगामध्ये जो जन्माला आलाय त्या प्रत्येकाला जावंच लागणार आहे, त्यामुळे ते मी तुला देऊ शकत नाही. या पृथ्वीवर आलेल्या प्रत्येक मनुष्याला एक दिवस यमलोकी जावंच लागणार आहे, निसर्ग नियम आहे. त्यामुळे पृथ्वीवर कोणीही अमर होऊ शकत नाही. पण भगवंत म्हणाले, मी तुला एक मी वर देतो. काय वर देतो? माझ्या कृपाप्रसादाने तुझ्यावर कधीही संकट येणार नाहीत. मी तुला लोखंडाचं, सोन्याचं आणि रुपयाचं प्रत्येकी एक एक अशी 3 दिव्य पुरं देतो. आता पुरं या शब्दाचा अर्थ आपल्या रोजच्या भाषेमध्ये शहर असा आहे. पूर म्हणजे शहर. आता ज्याचं नाव श्रीराम असेल त्याच्या नावाचं शहर म्हणजे श्रीरामपूर. उदाहरणार्थ ज्याच्या आता विश्राम नावाचं असेल तर त्या विश्राम नावाच्या शहराचं नाव विश्रामपूर. असं त्याला भगवंताने 3 पुरं दिली आणि थोडक्यात पुरं दिली आणि ती उडू शकणार होती. जी भगवंताने त्याला शहरं प्रदान केली ती विमानाच्या स्वरूपामध्ये केली की ती शहरं घेऊन तो उडू शकणार होता. आणि भगवंताने त्याला सांगितलं, ही पुरं तुला मी देतोय, पण याचा नाश फक्त भगवान शंकर करू शकतात. त्यांच्या धनुष्यातला दिव्य बाण, पिनाक नावाचा शंकरांचं धनुष्य आहे, त्या पिनाक नावाच्या धनुष्यातून जो बाण निघेल तोच या पुरांना नाश करू शकतो. बाकी कोणत्याही अस्त्राने शस्त्राने या पुरांचा नाश होणार नाही.
असा भगवान गणरायांकडून त्याने आशीर्वाद मिळवला. आणि आता सगळ्या असुरांची प्रवृत्ती असते तसाच हा वागला. पण ह्याने एक गोष्ट चांगली केली, त्याने साधना केली ती बंगालमध्ये केली आणि बंगालमध्ये गणरायाचं मंदिर त्या असुराने स्थापन केलं. आता त्याला 3 पुरं मिळाल्यामुळे त्याचं नाव त्रिपुरासुर असं झालं. गणरायाने त्याला आशीर्वाद दिला की तू त्रिपुरासुर नावाने प्रख्यात होशील. त्या त्रिपुरासुराने गणरायांचं मंदिर बांधलं आणि तो दर संकष्टी चतुर्थीला येणाऱ्या भक्तांना खिचडीचा नैवेद्य देत असे. आता हे सगळे असुर जे आहेत ना, त्यांनी भगवंताची उपासना केली आहे, फक्त त्यांचं चरित्र वाईट आहे म्हणून त्यांना मारलंय. त्यांची कर्म वाईट आहेत, त्यांचं चरित्र वाईट आहे. तसं जो बिहारचा राजा पूर्वीचा कंसाचा सासरा जरासंध, तो वैश्वदेव केल्याशिवाय जेवत नसे. पण त्याने काय केलं होतं, 100 राजे त्याला आणायचे होते, 80 त्याने आणले होते, 14 त्याला आणायचे होते. कशाला? त्या 100 राजे झाले की त्यांच्या रक्ताचा अभिषेक शंकरांवर करणार. हा काय अभिषेक शंकरांना आवडेल का? हे असं चरित्र होतं म्हणून ते मारले गेले. असो, आपला मूळ मुद्दा हा नाही. त्याने असं मंदिर बांधलं आणि नंतर सगळे असुर वागतात तसं वागायला सुरुवात केली. तो ती पुरं घेऊन उडायचा आणि एखादं चांगलं गाव दिसलं खाली, आता ती पुरं उतरू शकणार होती जमिनीवरती, असे 2 डोंगर बघायचे, त्याच्यामध्ये एक गाव बघायचं आणि तिथे ती पुरं उतरवायची. आता ती पुरं खाली उतरल्यानंतर तिथे जी लोकं आहेत, जी देवळं आहेत, मंदिरं आहेत, ज्या लोकांची घरं आहेत, झोपड्या आहेत, त्या सगळ्या जमिनीखाली जायच्या. आणि ते मिळणार कधी? हडप्पा, ह्याच्या मोहेंजोदडो सारखं कुठेतरी भूस्खलन जेव्हा होईल, जेव्हा ते शोधून काढतील तेव्हाच ते मिळणार आहे. असा तो लोकांना त्रास द्यायला लागला की एखादं शहर चांगलं वाटलं की तिथे आपली पुरं उतरवायची, त्या लोकांना तिथे जमीनदोस्त करायचं आणि पुन्हा जायचं. असा त्याने अख्खं आर्यावर्त जिंकलं, म्हणजे अख्खा भारत जिंकला. अख्खी पृथ्वी अशी जिंकून झाल्यानंतर त्याने स्वर्गावरती आक्रमण केलं. इंद्राचं आणि त्याचं युद्धही तिथे झालंय. इंद्राला त्याने पराभूत केलं आणि तो असुरांचा राजा झाला. तसा इंद्र पदावरती बसला. इंद्र हे पद आहे. आणि रंभा उर्वशी या त्रिपुरासुर महाराज की जय असा जयघोष करायला लागल्या. त्याने स्वर्गावरती सुद्धा राज्य मिळवलं. तेव्हा असं राज्य मिळाल्यानंतर सगळे देव सवयीप्रमाणे विष्णूंकडे गेले.
वाचवा वाचवा. पण मध्ये त्यांना नारद भेटले. नारदांनी उपदेश केला की त्याला जो वर मिळालाय त्या वर जो आहे तो शंकरांकडूनच तुम्हाला त्याचं निदान होईल, त्यामुळे तुम्ही शंकरांकडे जा. ते सगळे शंकरांकडे गेले, नारदही सोबत गेले. शंकरांना जेव्हा ही व्यथा सांगितली तेव्हा शंकर समाधीतून जागे झाले. तिसरा नेत्र उघडला आणि आपलं त्रिशूळ हातामध्ये घेतलं आणि त्रिपुरासुराला आव्हान केलं, ये लढायला. तो आला. तो त्याच्या पुराच्या तटबंदीवरनं युद्ध करत होता. शंकरांनी त्रिशूळाने त्याला खूप मारण्याचा प्रयत्न केला, त्याला दमवला, पण तो अंत पावेना. तो खूप दमला, मागे जात असे पुन्हा येत असे, मागे जात असे पुन्हा येत असे, पण तो अंत होत नव्हता त्याचा. शंकर शेवटी वैतागले. माझं त्रिशूळ कसं काय कमी पडलं, माझं त्रिशूळ कसं काय कमी पडायला लागलं ह्याची त्यांना खंत वाटली. म्हणून ते चिडले आणि एका वनामध्ये जाऊन बसले. आता तिथे सुद्धा पुन्हा नारद आले. नारायण नारायण. नारदाने भगवान शंकरांना विचारलं, मी तुम्हाला एक उपाय सुचवू का? आता शंकर म्हणाले, तुम्ही उपाय नाही सुचवणार तर कोण सुचवणार आहे, सुचवा उपाय. ते म्हणाले, तुम्हाला राग नाही ना येणार, आधीच मान्य करा, कारण तुम्ही रागावलात तर मी भस्म व्हायचो. नाही म्हणाले, मी रागावणार नाही. तेव्हा नारदांनी शंकरांना सांगितलं, तुमच्या त्रिशूळ का कमी पडलं सांगू तुम्हाला? त्यांना गणेशाकडनं वर मिळालाय. तुम्ही गणेशांना एकदा विचारून पहा. तुम्ही हे युद्ध करण्याच्या आधी एकदा गणपती बाप्पांना भेटला होतात का? त्यांची विचारपूस केली होतीत का? शंकर असे रागावले, मी माझ्या मुलाची विचारपूस करू? मला तू माझ्या मुलाला विचारायला सांगतोस? मी श्रेष्ठ की माझा मुलगा श्रेष्ठ? नारद म्हणाले, मी पहिलेच सांगितलं होतं तुम्हाला, रागवणार नसाल तर सांगतो. ठीक आहे म्हणाले, विचारतो. जेव्हा गणपती बाप्पांना शंकर विचारायला गेले, शंकराने विचारलं, माझं त्रिशूळ निकामी का पडतंय? तेव्हा गणरायाने सांगितलं, तुमचं जे पिनाक नावाचं धनुष्य आहे त्या धनुष्यातून तुम्ही जेव्हा अमोघ बाण त्या पुरावरती सोडाल तेव्हाच त्रिपुरासुराचा नाश होऊ शकतो. कारण तुम्ही आता त्याच्याशी नुसतं भांडताय. तो ज्या पुरांच्या बळावरती तुमच्याशी लढतोय त्या पुरांमध्ये अमृताच्या नद्या आहेत, अनेक तिथे सामग्री आहे, त्यामुळे तो कमी पडत नाहीये. म्हणून ज्याला तिकडून सपोर्ट मिळतोय तो सपोर्टच उडवून टाका. आणि त्याप्रमाणे शंकरांनी आपल्या पिनाक नावाच्या धनुष्यातून अमोघ असा बाण सोडला आणि ती तिन्ही पुरं नष्ट केली आणि त्रिपुरासुराचा नाश झाला. आणि शंकरांना नाव पडलं त्रिपुरारी.
आणि त्या दिवशी आता दिवे का लावतात याचं सुद्धा महात्म्य आहे. तो त्रिपुरासूर काय करत असे, एखाद्या गावांमध्ये दिवे दिसले, रात्रीचा तो फिरे आणि गावांमधनं दिवे दिसले तिथे तो उतरवे आणि त्या लोकांना जमीनदोस्त करे. म्हणून लोकांनी दिवे लावायचे बंद केले होते. हा त्रिपुरासूर, या त्रिपुरासुराचा अंत झाल्यावरती सर्व लोकांनी दिवे लावले, उंच उंच दिवे लावले. म्हणून तो आपण त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतो. काही जण त्रिपुरी पौर्णिमा साजरी करतात, त्याला त्रिपुरी शब्द नाहीये. त्रिपुर म्हणजे तो राक्षस झाला ना, त्रिपुरारी त्याचा शब्द त्रिपुरारी पौर्णिमा असा आहे. शंकरांनी त्याचा वध केला म्हणून शंकरांची पूजा आहे त्या दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमा असा तो शब्द आहे. आणि त्रिपुरासुराचा नाश केल्यानंतर शंकरांवरती देवाने पुष्पवृष्टी केली आणि जगावरचा एक संकट अजून टळलं. याप्रमाणे या त्रिपुरासुराच्या कथेतनं घ्यायचं काय, जिथे गणपती बाप्पांनी त्याला वर सुद्धा दिला होता आणि त्याला सांगितलंही सुद्धा होतं तुझा अंत कुठे आहे. जसं देव देतो तसं काढूनही घेतो, हे महत्वाचं आहे. आणि शंकरांनी त्याला आपल्या धनुष्याने नाश केला त्याचा आणि आपल्याला आज या जगामध्ये जगण्यासाठी खूप बळ दिलं. कारण हे असुर जर आजपर्यंत असते तर आपलं काय झालं असतं विचार करू शकत नाही आपण. आणि आजही असे असुर आहेत, त्यांचा अंत करण्यासाठी येणार आहे तो, कलकी होऊन येणार आहे, तो वेळ आहे अजून. हे कलियुग 4,32,000 वर्षांचं आहे, आत्ता 5,000वं वर्ष चालू आहे, येणार तो. त्याप्रमाणे शंकरांनी त्याचा अंत केला आणि सर्वांनी शंकरांचे आभार मानले. सगळीकडे जल्लोष साजरा झाला. त्या दिवशीपासून आपण त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतो. आज या कथाभागामध्ये एवढंच सांगायचं होतं की उपासना खंडातलीच आज आपली दुसरी कथा पूर्ण झाली. आता यानंतरची कथा कोणती असणार हे ऐकण्यासाठी ही सिरीज ऐकत राहा. पहिला भाग आपण ऐकला, उत्तम प्रतिसाद त्या भागाला मिळाला. हाही भाग ऐका, कसा वाटला, काही चुका झाल्या असतील तर त्या माझ्या आहेत आणि जे काही चांगलं वाटलं असेल ते माझ्या गुरुजनांचं आहे. त्यामुळे चुका माझ्या परत द्या मला आणि जे चांगलं आहे ते घ्या. हा भाग कसा वाटला आपल्याला नक्की कळवा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पुराण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. कीर्तन, प्रवचन, भगवत श्रवण हे जास्तीत जास्त तरुणांना ऐकू द्या, आपल्या लहान मुलांना ऐकवा. ज्येष्ठांनी तर ऐकाच, पण आत्ता तरुणांनी ऐकायची गरज आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा ऐकवा आणि असंच मला सहकार्य करत राहा. धन्यवाद. श्रीराम.